हॅलो फ्रेंड्स, आठ आठ दोन हजार चोवीसला लॉयन पोर्टल आहे आणि हा दिवस इच्छापूर्तीसाठी, wish fulfillment साठी खूप छान आहे. सो मी आज तुम्हाला एक छोटासा काय म्हणतात मॅनिफेस्टेशनचा टेक्निक सांगणार आहे. उद्या सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी तुम्हाला एक व्हाईट पेपर किंवा येलो पेपर घ्यायचा आहे. त्याच्यावरती तो येलो पेपर किंवा व्हाईट पेपर जो तुम्ही घ्याल त्याच्या कडाकडेच्या ह्या तुम्ही हाताने अशा टिअर करायच्या तुमच्या बाजूला, हे पूर्ण ह्या पद्धतीनं असा टिअर करायचा आहे आणि त्यानंतर हे चारी बाजूने करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तो पेपर असा ठेवायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला इन्फिनिटीचा सिम्बॉल बनवायचा आहे हा या अशा पद्धतीनं. आणि हा बनवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती तुमच्या आठ विश लिहायच्या आहेत ज्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. आणि लक्षात ठेवा, विश ह्या पूर्ण होण्यासारख्या असाव्यात. तुम्ही अवाजवी किंवा अवास्तविक काही लिहाल तर त्या विश फुलफिल होतील याची शुअरिटी मी देत नाही. एक लिहायचं, तिथं तुमची पहिली विश लिहायची. जसं की माझी विश मी लिहितेय, I am healthy, wealthy and prosperous. हे तुम्ही मराठीमध्ये पण लिहू शकता, इंग्लिश, हिंदी, तुम्हाला जी लँग्वेज कम्फर्टेबल आहे त्या लँग्वेजमध्ये तुम्ही लिहू शकताय. अशा आठ विश लिहायच्या. त्याच्यानंतर तुमची सही करायची आहे त्याच्यावरती, जसं मी ह्याच्यावरती माझी सही केली. आणि त्यानंतर हा कागद तुमच्या बाजूला फोल्ड करायचा आहे आठ वेळा. हा एक, हा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हा शेवटचा आठ. हे अशा पद्धतीनं फोल्ड केल्यानंतर हा कागद तुम्ही देवासमोर ठेवा. आधी डाव्या हातात घेऊन त्याच्यावर उजवा हात ठेवून तुमची विश मॅनिफेस्टेशन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा कागद आहे असा देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. आणि संध्याकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी तुम्हाला हा कागद बंद करायचा आहे, जाळायचा आहे. आणि जाळल्यानंतर त्याची जी राख आहे ती तुम्हाला हवेमध्ये फुंकर मारायची आहे किंवा तुम्ही कुंडीमध्ये पण तुमच्या घराच्या टाकू शकता जर तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर. आणि त्याच्यानंतर युनिव्हर्सचे, भगवंताचे ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचं आहे. Thank you.